मंडळी, हे बघा, हे सुक्क मटण, हा पांढरा रस्सा, हा तांबडा रस्सा, ही ज्वारीची भाकरी, भात आणि हे सॅलड. नमस्कार मंडळी, या हे आमचं कोल्हापूरचं नाही बघा, हे आमचं आहे सोलापूरचं झणझणीत तांबडा रस्सा. हे बघा, असा फुरका मारायचा.
हाय फ्रेंड्स, आज आपण तांबडा पांढरा आणि सुकं मटण बनवतोय. त्यासाठी एक चमचा खसखस, बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट पाव चमचा, अर्ध नारळ, चवीनुसार मीठ, एक चमचा तीळ, गरजेनुसार तेल आणि इकडे सुके मसाले घेतल्यात लवंग, दालचिनी, मोठी वेलची, छोटी वेलची आणि तेजपत्ता. साधारण तीनशे ग्राम मटण आहे. गॅसवर कुकर ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल घाला. बारीक चिरलेला कांदा घालून परतून घ्या. थोडासा लालसर रंग झाला की त्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घाला. मटण घालून चांगलं परतून घ्या. चवीनुसार मीठ घाला. चांगलं मिक्स करून झालं की त्यामध्ये आपण एक दीड ग्लास गरम पाणी घालूया. झाकण लावून तीन चार शिट्ट्या मीडियम आचवर करूया.
खोबऱ्याचं काप मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून त्याचं दूध करून घेऊया. ते साधारण एक कपभर असावे. गॅसवर कढई ठेवून त्यात खसखस, एक चमचा तीळ घालून भाजूया. भाजलेलं पाट्यावर घेऊन त्याची पेस्ट तयार करून घेऊया. कुकर गार झाल्यानंतर मटनचे पीस त्याच्यातून बाहेर काढूया आणि ह्या स्टॉकचा आपण पांढरा रस्सा बनवून घेणार आहोत. हे पहा, बाजूला काढून ठेवलं आहे मटण. कढई तापत ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल घाला. तेलात खडे मसाले घालून हिरवी वेलची, मोठी वेलची, दालचिनीचे दोन तुकडे, काळी मिरी, लवंग, शहाजिरे पाव चमचा, तेजपत्ता घालून परतूया. मटण स्टॉक घालून उकळी आणूया. थोडेसे पाणी ॲड करा. खसखस, तीळ यांची बनवलेली पेस्ट एक चमचा घाला. तयार केलेले नारळाचे दूध एक वाटी घाला. दहा मिनिटे उकळून घ्या. अशा प्रकारे पांढरा रस्सा तयार. आपण आता यानंतर तांबड्या रस्स्याची तयारी करणार आहोत. इकडे तीनशे ग्राम मटण, लाल तिखट, सोलापुरी मसाला आणि हळद एक एक चमचा, लसूण, बेडगी मिरची तीन चार, कोथिंबीर, सुकं खोबरं, चवीनुसार मीठ, एक मीडियम आकाराचा कांदा, खसखस आणि तीळची पेस्ट आणि गरजेनुसार तेल. कांदा, खोबरं हे आपण तेलात भाजून घेणार आहोत.
सर्वात आधी मटणला आपण मीठ आणि हळद लावून मिक्स करूया. गॅसवर कुकर ठेवून त्यात आपण थोडंसं दोन चमचे तेल घालून हळद मीठ लावलेले मटण टाकून परतून घेऊ. मटण चांगले परतले की त्यामध्ये आपण दोन एक ग्लास गरम पाणी घालून तीन चार शिट्ट्या करून घेऊ. मध्यम आचवर शिट्ट्या करून घेऊ. आपल्याला रस्सा कितपत पातळ हवा त्यानुसार पाणी वापर करा. कुकरचं झाकण लावून मीडियम आचवर दोन तीन शिट्ट्या करू. इकडे गॅसवर कढई तापत ठेवून छोटी त्यात दोन चमचे तेल घालू. बेडगी मिरची तळून घेऊ. सुकं खोबरं तळू. त्यानंतर याच तेलात आपण कांदा चांगला भाजून घेऊ. कांदा लालसर भाजून झाल्यानंतर कांदा, खोबरं, मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेऊन त्याचं वाटण तयार करून घेऊ. अशा प्रकारे वाटण तयार झाल्यानंतर गॅसवर हंडी ठेवून त्यामध्ये दोन पळीभर तेल घालू. एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचाभर सोलापुरी मसाला, वाटण एक पळीभर, अर्ध वाटण आपण साईडला काढून ठेवणार आहे, ते सुके मटणसाठी आपण वापरणार आहोत. मसाला चांगला तेलात भाजून घेऊ. चवीनुसार मीठ घालू. एक वाटीभर पाणी टाकून तेल सुटेपर्यंत मसाला शिजू देऊ. कुकरचं झाकण काढून मटणचे पीस बाजूला काढून घ्या. हा स्टॉक मसाल्यामध्ये घालून मसाल्याने तेल सोडलंय. मटण स्टॉक मसाल्यामध्ये घाला. दहा मिनिटे कडवून घ्या. इकडे दोन्ही पांढऱ्या आणि तांबड्या रस्स्यातील पीस मी बाजूला काढून ठेवले आहेत, त्याचे आपण सुकं मटण बनवणार आहे. कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये तेल घाला. साधा साधारण दोन पळी तेल असावे. बाजूला ठेवलेले वाटण त्यामध्ये घालून परतून घ्या. सोलापुरी मसाला एक चमचा घाला. एक चमचा लाल तिखट मिक्स करून घेऊ. मसाल्याचं भांडं धुवून त्यामध्ये एक वाटीभर पाणी घालून मसाला चांगला तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊ. मसाला शिजत असताना त्यावर झाकण ठेवा. दोन्ही रस्स्यामधील पीस बाजूला काढलेले त्यामध्ये मिक्स करून सुकं मटण करून घ्या.
सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्या. अशा प्रकारे सुक्क मटण, पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा तयार. Thanks for watching.